शिर्डी शहरातील राजवाडा प्रतिष्ठान यांच्या वतीनं नवरात्री उत्सव सोहळा 2025 मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात संपन्न होत आहे. प्रतिष्ठानचे हे दुसरे वर्ष असून अल्पावधीतच या उत्सवाला परिसरातील नागरिक, महिला भगिनी व भाविकांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. मागील वर्षी प्रथमच उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी प्रतिष्ठाननं एक वेगळा विक्रम प्रस्थापित करत दांडिया खेळणाऱ्या व लकी ड्रॉमध्ये सहभागी झालेल्या भाविकांना तब्बल 600 बक्षिसांचं वाटप केलं होतं. त्यामुळेच यंदाच्या दुसऱ्या वर्षातही 1200 बक्षिसे देण्याचा मानस प्रतिष्ठाननं केलाय. नवरात्रीच्या निमित्तानं दररोज देवीच्या मंगल आरत्या, सांस्कृतिक कार्यक्रम, गरबा, दांडिया स्पर्धा, महिलांसाठी खास उपक्रम, मुलांसाठी विविध स्पर्धा अशा उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. समाजातील सर्व घटकांचा सहभाग या प्रतिष्ठानमध्ये दिसून येत असून सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक जपणूक होत असल्याचं यावेळी लकी ड्रॉमधील विजेत्यांना बक्षिसे वाटताना राजवाडा प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेल्या शिर्डी शहरातील या नवरात्री उत्सवाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभत असल्याचं नवरात्री उत्सव आयोजक महिला भगिनींनी सांगितले.
हे चिठ्ठीचं बक्षीस 4 नंबरचं आहे आणि 4 नंबरला आपल्याला किचन सेट आहे, बरोबर ना? किचन सेट हे 4 नंबरचं बक्षीस आहे आणि पूनमताईंनी चिठ्ठी काढलेली. पाहू आता हे कोणाच्या नशिबात येते. आराधना कांबळे. ही 3 नंबरची चिठ्ठी आहे. हे 3 नंबर चिठ्ठी आहे. तो सुद्धा एक सेट आहे. मी नाव पुकारतो, जी महिला इथं अवेलेबल असेल तिला ते बक्षीस दिलं जाईल. आयशा शेख, आयशा शेख, आयशा शेख आहे का? आयशा शेख या ताई, शरोबाई या पुढे द्या तुमच्या हाताने. आयशा शेख. हे 2 नंबरचं बक्षीस आहे. 2 नंबरचं, 2 नंबरचं बक्षीस कुकर, बरोबर ना? हर्षदा कोळगे, हर्षदा कोळगे. आपलं पहिल्या नंबरचं बक्षीस आहे नथ आणि ती नदीची चिठ्ठी काढण्यासाठी मी दुशिंगबाईला पुढे घेतोय. दुशिंग अक्का, तो हाताने चिठ्ठी काढायची आता ही. आणि नथ आहे.
एक नंबरचा बक्षीस आहे. सबकी दिलों की धड़कन बढ़ चुकी है. अभी मैं ये खोलने जा रहा हूँ, दिल थाम के बैठो. खूपच मोठं नाव आहे, सांगायचं का? सुमन मोहन, सुमन मोहन. टाळ्या. सुमनताई मोहन आजच्या आपल्या आजच्या भाग्यविधाता आहे. नाचा नाचा. उद्यापासून आपल्या बक्षिसाची गिनती वाढणार आहे. उद्या 15, नंतर 21 असे बक्षीस आपण या ठिकाणी ठेवलेले आहे. जसा आजचा दिवस आनंदात गेला तसा उद्याचाही दिवस आनंदात गेला पाहिजे. आई जगदंबेचा आशीर्वाद आपल्या बरोबर आहे. मी या ठिकाणी राज्याचे जलसंपदा मंत्री सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब व तसेच शालिनीताई विखे पाटील, तसेच आमच्या या ठिकाणी आवर्जून या आमच्या मंडळाला भेट देण्यासाठी, आरती करण्यासाठी येणाऱ्या आमच्या नेत्या सन्मान्य धनश्रीताई विखे पाटील या सर्वांच्या मार्गदर्शनाने, तसेच आमच्या गुरुवर्य कैलासबापू कोते पाटील यांच्या विचाराने प्रेरित असलेलं हे संघटन महाराष्ट्र राज्य संघटना आमची संस्थापक सचिनभाऊ गायकवाड, अध्यक्ष नितीनभाऊ डिवर यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटना वर्ष दुसरंच वर्ष आहे. पहिल्या वर्षी सुद्धा या वाड्यातील, या प्रभागातील महिलांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्सव म्हणजे साजरा केला होता. या वर्षी सुद्धा आम्हाला गॅरंटी आहे की जसा मागच्या वर्षाचा कार्यक्रम 9 दिवसाचा आम्ही घेतला, त्याच कार्यक्रमाचा तोच उत्साह, तोच आनंद या ठिकाणी या महिलांनी आज पण दिला आणि असे 9 दिवस या ठिकाणी त्या महिला येऊन या कार्यक्रमात शोभा वाढवणार आहे. मी जसं सांगितलं अध्यक्षांनी नितीन बोडीवर यांनी की उद्या 15 बक्षीस आहे, तर 15 बक्षीस लिक्विड घेण्यासाठी त्याला खूप कालावधी लागतो. त्यासाठी आपण उद्या संध्याकाळी 8 वाजताच या ठिकाणी कार्यक्रम चालू करणार आहोत, जेणेकरून आपल्याला वेळ मिळाला पाहिजे. मी पुन्हा एकदा अध्यक्ष संस्थापक यांच्या वतीने आलेल्या महिलांचे या ठिकाणी आभार मानतो.
सर्वप्रथम आमच्या इथे आज नवरात्री उत्सवानिमित्त सर्व ज्या महिला भगिनी जमा झालेल्या होत्या, मी मनापासून त्यांचा आभार मानते की त्यांना आम्हाला पहिल्याच दिवशी, आज आमचा पहिलाच दिवस होता आणि पहिल्या दिवशी आम्हाला एवढी अपेक्षा नव्हती की एवढी गर्दी जमेल, पण महिला भरपूर आल्या आणि मनसोक्तपणे त्या इथे येऊन खेळतात. मनाला खूप प्रसन्न वाटतं. सगळ्याजणी आपल्या बिझी शेड्यूलमध्ये थोडासा टाइम काढून आम्हाला वेळ देतात. त्यानिमित्ताने देवीची एक भक्ती होते. आणि आम्ही ही संकल्पना मागच्या वर्षीपासून राबवत आहोत की आपल्या ज्या एरियातल्या महिला आहेत त्यांना खूप दूर असं जावं नाही लागलं पाहिजे, आपल्या इथेच त्यांना त्यांना इथे खेळता आलं पाहिजे मनसोक्तपणे. आणि ही संकल्पना आमची यशस्वी ठरते. सर्व महिला येतात आणि आमचं वातावरण इथे एकदम असं शांत सुरक्षित वातावरण आहे. महिलांना कुठेही छेडछाडीचं वगैरे काही असं प्रकरण इथे घडत नाही. महिला इथे सुरक्षित फील करतात, त्यामुळे सर्वजणी फ्रीपणे खेळतात आणि व्यवस्थित आम्हाला साथ देत आहेत, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि सुजयदादा विखे, राधाकृष्ण विखे पाटील आणि साहेब आणि आमचा यांचे सर्वांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमची यापुढची संकल्पना आहे, आज आम्ही 5 बक्षिसे वाटली होती, पण आमची संकल्पना अजून बक्षिसे वाढवण्याचा आमचा मानस आहे आणि देवीच्या कृपेने तो यशस्वी होईल. यापुढे आम्हाला आमच्या महिला भगिनींकडून एवढीच अपेक्षा असेल की त्यांनी पुढील 7 ते 8 दिवस आम्हाला अशीच साथ द्यावी आणि इथे येऊन त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
राजवाडा प्रतिष्ठानतर्फे नवरात्र भव्य दिव्य असा नवरात्र उत्सव हा हे दुसरं वर्ष आहे आणि भरपूर महिलांनी खूप प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज आम्ही 5 बक्षिसं काढलेले आहेत. तर महिलांचा आनंद हा गगनात मावत नव्हता, म्हणून आम्हाला पण खूप आनंद झाला त्यांचा, म्हणजे आम्ही पण त्यांच्या आनंदामध्ये सामील झालो. तर देवी मातेचा हा प्रसाद म्हणून आम्ही त्यांना बक्षीस म्हणून देण्यात आलेला आहे.
राजवाडा प्रतिष्ठानचं आमचं हे दुसरं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षात महिला भगिनींनी खूप प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला पण एक ऊर्जा मिळत आहे इथे कार्यक्रम करण्याची. आणि मागच्या वर्षी 600 बक्षीस होते, या वर्षी पण आम्ही 1200 बक्षीस देऊ असं आमचा संकल्प आहे. तरी महिला भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहून आम्हाला पण प्रतिसाद द्यावा आणि आम्ही ह्या प्रकारे वर्षानुवर्ष हा कार्यक्रम राबवण्यात यशस्वी होऊ. महिलांनी साथ देत आहे, तरी पण आम्ही हा संकल्प पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. आपले राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्यांनी पण आम्हाला भरपूर सहकार्य करून इथे येऊन त्यांनी पण खूप योगदान दिलेलं आहे आणि असेच ते आमच्या पाठीशी उभे राहून त्यांनी असंच आम्हाला मोठं हे करा, सहकार्य करावं आणि इथे अशी काही छेडछाड वगैरे मुलींची होत नाही. त्याच्यामुळे लांबून लांबून महिला आणि मुली इथे सहभागी होतात. त्याच्यामुळे आम्हाला पण आनंद होतो. आम्ही पण त्यांच्या आनंदात आनंद व्यक्त करतो. असंच आमचं राजवाडा प्रतिष्ठानचं नाव मोठं व्हावं हीच आमच्या नवरात्रीच्या आईच्या चरणी प्रार्थना करते.
खबर, शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.